आणि अशा काही घाटवाटांचा वापर मला वाटतं काही पूर्वी व्यापारी मार्गासाठी सुद्धा वापर केला होता. तर अशा
ऑब्व्हियसली जेव्हा आपण म्हणतो की एखादं राज्य आलं, राज्य आलं म्हणजे राज्यकर्ता आले आणि राज्यकर्ता आले म्हणजे त्यांना राज्य करण्यासाठी व्यापार आला पाहिजे.
हां.
व्यापार आला म्हणजे जकात आली, म्हणजे राज्यकर्त्यांना जे रेव्हेन्यू मिळणार आहे तो या जकातीमार्फत मिळणार आहे.
बरोबर. <chuckles> हं.
आणि हा जो व्यापार होणार आहे तो बाय रोड, बाय सी सगळ्याच रूटनी होणार आहे.
बरोबर. हं.
तर आपल्याला माहिती आहे कोकणामध्ये पूर्वापारपासून बंदरं होती, जसं चौलचं बंदर होतं, त्याच्या वेंगुर्ल्याचं बंदर होतं, इकडे कोकण, नालासोपारा ही बंदरं होती.
हं. हं.
सो सी रूटनी येणारा जो समुद्रमार्गे जो माल यायचा तो या बंदरांवरती यायचा आणि मग हा बंदरांवरती आलेला माल मग पुन्हा राजधानीच्या ठिकाणी किंवा व्यापारी केंद्रांवरती न्यायला हवा, तर तो ह्या सह्याद्री डोंगररांग ओलांडून जाणार कसा?
हं.
सो हा माल जेव्हा व्यापारपेठांपर्यंत नेला गेला त्यासाठी जे सुकर मार्ग बनवले गेले हे डोंगर ओलांडून जाण्यासाठी, ते हे घाटवाटाच आहेत, फक्त ते व्यापारी मार्ग आपण म्हणू शकतो त्यांना.
हं. बरोबर.
शेवटी डोंगर ओलांडूनच जाणार आहे, त्यामुळे हा घाटवाटाच आहे. पण ते म्हणजे एवढा माल जर तुम्हाला घेऊन जायचा तर तो जनावरांवरती लादून नेला जाणार, तर त्या दृष्टीने ते मार्ग सुकर केले गेले आणि त्याचा व्यापारी मार्ग म्हणून वापर केला गेला.
अशा आपल्याकडे कोणते कोणते मार्ग आहेत?
आपल्याकडे सगळ्यात फेमस म्हणजे कल्याण आणि जुन्नर किंवा प्रतिष्ठान यांना जोडणारा मार्ग म्हणजे नाणेघाट.
हां.
सो सातवाहन कालामध्ये हा नाणेघाट बनवला गेला आणि तिथे आपल्याला सातवाहनकालीन लेणी पण मिळतात घाटावाटेवरती.
हं.
आणि तिथे एक रांजण आहे, त्याचं एक आख्यायिका सांगितली जाते की तिथून जो काही म्हणजे माल आणला, नेला आणला जायचा त्याच्यावरती जी काही जकात लावली जायची, तर ही जकात जी लावली जायची ती एवढी असायची किंवा तिथून एवढा माल यायचा जायचा की एका दिवसामध्ये जर एका जनावराला एक आण्याची जकात असेल तर तो जो हंडा तिथे ठेवलाय तो पूर्ण त्या आण्यांनी भरून जायचा.
हं, हं. बरं.
ही आख्यायिका आहे, ॲक्च्युली तसं काही हे नाहीये, पण म्हणजे आपण ह्या आख्यायिकाचा एवढं काय बोध घ्यायचा की त्या काळात सुद्धा हा मार्ग किती वापरात असेल आणि किती माल तिथून वाहून नेला जात असेल.
<laughs>
जर अशी आख्यायिका तिथे निर्माण झाली म्हणजे त्या काळच्या लोकांनी तेवढी माल वाहतूक तिथून पाहिलेली आहे.
बरं.
सो असे बरेच मार्ग होते, हा एकच मार्ग असं नाही. वेंगुर्ला ते कोल्हापूर जॉईन करणारी आपल्याला अणुस्कुरा घाटसारखा मार्ग माहिती आहे.
बरं.
त्याच्यानंतर ब्रिटिशकालीन ह्याच्यामध्ये आपल्याला सावघाट, ताम्हिणी घाट ह्या रूटचा उल्लेख मिळतो.
अच्छा.
सो थळघाट म्हणजे कसारा आणि याला जोडणारा, कसारा मार्गे आपल्याला औरंगाबाद साईडला, नाशिक साईड जोडणारा रूट आहे. त्याच्यानंतर कल्याण मार्गे आपल्याला औरंगाबाद जोडणारा माळशेज घाट आहे, जुना माळशेज घाट आहे.
माळशेज.
सो असे अनेक मार्ग जे व्यापारासाठी वापरले गेले.